पवार यांच्या सभेला फार गर्दी होत आहे त्यामुळे पार्थ पवार यांना संरक्षण सत्तावीस एप्रिलला मोदी यांची अतिविराट सभा होणार दोन्ही उमेदवारांचा विजय शंभर टक्के निश्चित जवळजवळ अडीच लक्षपेक्षा अधिक नागरिक उपस्थित राहणार ज्या मुद्द्यामुळे वाद होईल असे मुद्दे टाळले पाहिजेत मंडलिकांनी कारखाना विकला असं दादांत खोटं बोलायचं शाहू महाराजांवर टिकावाबी असं षडयंत्र करू नये ते काठी बसत असतील तर आम्ही पण येऊ चुकीची विधाने करून नाही त्यांना त्रास झाला असेल तर पोलिसांना कळवावं वंचित आणि एम आय एम यांचा पाठिंबा शाहू महाराजांना आहे याचा काय परिणाम होतो हे समजेल पवार यांच्या सभेला फार गर्दी होत आहे त्यामुळे त्यांना संरक्षण दिलं जात असल्याचं हशन मुश्रीफ यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे काय झालेलं आहे की या निवडणुकीमध्ये मी पहिल्यापासून सांगत होतो की असे मुद्दे टाळले पाहिजेत की ज्या मुद्द्यामुळे वाद होईल आता कालचा एक साधा मुद्दा की जे आमचे उमेदवार संजय मंडिक आहेत ते कारखान्यात चेअरमन आहेत तो कारखानाच कर्नाटकच्या माणसाला विकला असं धादात खोटं बोलायचं आणि मग या बाजूनं छत्रपती चव्हाणांच्यावर काहीतरी टीका व्हावी अशा पद्धतीचे जे षडयंत्र चालू आहे ते वास्तविक करू नये अशी आमची विनंती आहे कार्यकर्त्यांच्या आम्ही बसू बारा वाजे एक वाजेपर्यंत काठी घेऊन बसायला काय चुकीचे करण्यात काय अर्थ नाही आणि म्हणून जर तसं काय त्याला त्रास झाला असेल कुणी धमकी दिली असेल तर पुढील त्याला कळवावं ना यांनी काठी बसून घ्यायची बारा वाजेपर्यंत नेत्याचा मुलगा आहे म्हणून त्याचं स्पष्टीकरण असं देण्यात आलेलं आहे की त्यांच्या सभेला फार मोठी गर्दी व्हायला लागलेली आहे चेंगडा चेंगडी व्हायला आहे त्यामुळे त्यांना संरक्षण द्यावं म्हणून ही सुरक्षा देण्यात आलेली आहे तुतारी चिन्हावरून प्रेस वेळ निवडणूक एकसारखी चिन्हांची नावं जी आहे याबद्दल पवार साहेबांचं काल मी जे वक्तव्य ऐकलं ते म्हणले त्यामध्ये काही फारस तथ्य नाही ते वेग वेगळं वे चिन्ह आहे आमचं वेगळंच चिन्ह आहे सभा उमेदवारांसाठी सत्तावीस तारखेला संध्याकाळी तपोवन मैदानावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची अतिविराट सभा होणार आहे आणि म्हणतो या सभेमुळे दोन्ही उमेदवारांचा विजय हा शंभर टक्के निश्चित विजयी होईल अशी मला खात्री आहे आणि याचा फार मोठा इम्पॅक्ट या कोल्हापूरच्या दोन्ही मतदारसंघातील मतदारावर पडेल ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी कोल्हापूर